नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. देवाजवळ दिवा का लावावा आणि कधी लावावा जाणून घ्यायची वैज्ञानिक आणि शास्त्रीय कारणे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. दिवसात एकूण 8 प्रहर असतात. यात दिवसाचे 4 प्रहर आणि रात्रीचे 4 प्रहर असे दिवसाचे एकूण 8 प्रहर असतात. यात आपण दिवा लावण्याची वेळ मुख्यतः आपण 2 वेळेस दिवा लावत असतो. एक सकाळी पूजेच्या वेळेस आणि एक सायंकाळी दिवाबत्तीच्या वेळेस. म्हणजे आपण सकाळी देवपूजेच्या वेळेस आपण दिवा लावत असतो आणि संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला आपण दिवा लावत असतो. तिन्ही सांजेलाच आपण कातर वेळ असेही म्हटले जाते. तर आता आपण दिवा कोणत्या वेळेला लावायचा, कोणत्या प्रहरी लावायचा याची माहिती आता आपण पाहूया. तर दिवसाचा चौथा प्रहर हा सायंकाळी म्हणजे तिन्ही सांजेचा असतो. तो 4 ते 7 वाजेपर्यंत हा तिन्ही सांजाचा प्रहर असतो. त्यानंतर पुढे प्रदोष चालू होत असतो. सूर्य अस्ताची वेळ आणि सूर्य पूर्ण अस्त झाल्यावर सायंकाळ व प्रदोष चालू होण्याची मधली वेळ म्हणजे सूर्य मावळण्याच्या प्रक्रिया म्हणजे 4 वाजून 4 ते 7 वाजे पूर्ण सूर्य मावळेपर्यंत हा तिन्ही सांजेचा वेळ असतो. त्यानंतर प्रदोष चालू होत असतो, म्हणजेच सायंकाळी 6:45 ते 7:30 वाजेपर्यंत या वेळेला आपण देवापुढे दिवा लावण्याची ही योग्य वेळ आहे. म्हणूनच आपले पूर्वज आपल्याला म्हणायचे 7च्या आत घरात यावे, म्हणजे तिन्ही संजेच्या वेळेस आपण आपल्या घरात असावे असे आपले पूर्वज आपल्याला सांगत असतात. म्हणूनच आपण 6:45 ते 7 वाजून 30 मिनिटापर्यंत आपण घरात आपल्या देवापुढे आपण दिवा लावण्याची योग्य वेळ आहे. या वेळेतच आपण आपल्या देवापुढे दिवा हा अवश्य लावावा. तसेच सकाळी सूर्योदयापूर्वी आणि संध्याकाळी सूर्यास्तानंतर 48 मिनिटाच्या काळाला संधिकाल असे म्हणतात. आता हा संधिकाल हा वाईट शक्तीच्या आगमनाचा काळ असेही म्हणतात. असे हे संधिकालाचे महत्त्व आहे. तर असं आपण हे देवापुढे दिवा का लावायचा याची माहिती आता आपण सध्या पाहूया. देवापुढे दिवा लावणे म्हणजे अग्नीस आव्हान करणे असे म्हटले जाते. सूर्य मावळल्यानंतर वातावरणातील प्रकाश आणि ऊर्जा ह्या दोन्हीही कमी होत असतात. म्हणजे दिवस मावळल्यानंतर प्रकाश आणि ऊर्जा हे दोन्हीही कमी होत असते. यामुळे जे जीवजंतू सूर्यप्रकाशात टिकू शकत नाहीत असे जीव वातावरणात लगेच पसरतात आणि आपल्या शरीरात प्रवेश करू लागतात व आपले आरोग्य बिघडू लागते. वातावरणात सूक्ष्मजीव असतात, त्यांना आळा घालण्यासाठी ऊर्जेची आवश्यकता असते. त्यामुळे आपण सूर्य मावळल्यानंतर जी ऊर्जा आपण सर्वत्र दिवे लावून आपल्याला मिळते, म्हणून आपण देवापुढे दिवे लावायचे असतात. तर अशा ह्या कारणामुळे आपण देवापुढे आपण दिवे लावू शकतो. देवापुढे दिवे लावण्याने आपल्याला प्रकाशाची सुद्धा कमतरता भासू आपली भरून निघते. म्हणजे आपण दिवे लावल्यामुळे आपल्या घरात सगळीकडे लख्ख असा प्रकाश पडतो. त्यामुळे आपण देवापुढे आपण हा दिवे लावत असतो. आता ही तिन्ही सांजेची वेळ 6:45 ते 7:30 ही अत्यंत महत्त्वाची असल्याची कारणे काय आहेत ते आता आपण पाहूया. तर बरेचदा वाईट शक्तीचा त्रास हा तिन्ही सांजेच्या वेळीच सर्वात जास्त प्रमाणात होत असतो. म्हणजे उदाहरणार्थ तिन्ही सांजेच्या वेळेस बाळ हे अत्यंत रडत असतं. तसेच अघोरी विद्येचे उपासक तिन्ही सांजेच्या वेळीच वातावरणाच्या कक्षेत प्रवेश करणाऱ्या वाईट शक्तींना नियंत्रणात घेऊन त्यांच्याकडून वाईट कृत्य करून घेतात. म्हणजेच अघोरी करण्याची वेळसुद्धा ही तिन्ही सांजेचीच वेळ असते. तसेच तिन्ही सांजेच्या वेळेलाच अपघात, हत्या, खूनसुद्धा तिन्ही सांजेच्या वेळेलाच होत असतात. तर ह्या तिन्ही सांजेच्या वेळेलाच कातर वेळच म्हणजे त्रासदायक वेळ, विनाशाची वेळ असेही म्हटलेले जाते. म्हणजे तिन्ही सांजेला आपण कातर वेळ असेही म्हणतात. आता ह्या तिन्ही सांजेच्या वेळी आपण वातावरणात वाईट शक्तीचे प्राबल्य अधिक असते. त्यामुळे वायुपटलातील या वाईट शक्तीचे मुलांची मन, बुद्धी यावर आक्रमण करण्याची शक्यता अधिक प्रमाणात असते. वायुमंडलात कार्यरत असणाऱ्या वाईट शक्ती रात्रीच्या काळात मुलांच्या मनात भीती निर्माण करत असते. तिन्ही सांजेच्या वेळेस आपण त्यामुळे मुलांना भीती वाटू नये किंवा लहान मुलं रडू नये, वाईट कृत्य घरात घडू नये, त्यामुळे आपण देवापुढे दिवा लावून आपण शुभं करोती व संध्या प्रार्थना आपण म्हटल्यामुळे आपल्या शरीराभोवती आणि आपल्या घराभोवती एक संरक्षण कवच निर्माण होते आणि आपल्याला वाईट शक्तीपासून आपले रक्षण होते व देवाच्या आशीर्वादामुळे आपल्या शरीरात कार्यरत असणारी शक्तीची स्पंदने 12 तास सूर्योदयापर्यंत आपल्या सूक्ष्मतातून कार्यरत असतात. त्यामुळे आपल्या मुलांच्या मनातील भीती दूर होऊन त्यांना देवाशी अनुसंधान साधता येते. त्यामुळे आपण देवापुढे हे दिवाबत्ती आपण हे अवश्य करायची असते. या देवापुढे आपण दिवा लावल्यामुळे आपल्या मनात जी वाईट शक्ती असते ती शक्ती नाहीशी होते. तसेच आपल्याच घरात जर लहान मूल जर रडत असेल किंवा वाईट कृत्य जर घडू नये त्यासाठी आपण देवापुढे हा दिवा हा अवश्य लावायचा असतो. तर असा हा देवापुढे दिवा लावल्यामुळे आपल्या घरातील कुलदेवता, ग्रामदेवता ह्या राखणदारासोबत फेरफटका मारतात व ज्या घरात दिवाबत्ती लावलेली आहे तिथेच हे ग्रामदेवता आणि कुलदेवता ह्या वास करत असतात व घरातील व्यक्तींना व घरातील वाईट स्पंदनापासून ह्या कुलदेवता, ग्रामदेवता आपले संरक्षण करत असतात. तसेच कातर वेळ ह्यालासुद्धा ते त्या या वेळेपासून आपले संरक्षण होते. ईशान्य दिशेकडून लक्ष्मी घुबडावर बसून येते व अनेक रूप धारण करून जिथे दिवा लावलेला आहे त्या घरातच प्रवेश करते. म्हणून घुबड पक्षी हा सुद्धा कातर वेळीच बाहेर पडतो. म्हणजे कातर वेळ घुबड दिसला की समजून जायचं लक्ष्मी आजूबाजूला अदृश्य रूपात वावरत आहे. तुळस आणि लक्ष्मी दोघी एकमेकांच्या मैत्रिणी आहेत. या कातर वेळी एकमेकांशी गप्पा मारतात. म्हणून कातर वेळी आपण तुळशीजवळ दिवासुद्धा आपण अवश्य लावायचा आहे. तर असे हा तिन्ही संध्येच्या वेळेला आपण दिवा लावून आपण मंत्रांचा जप करायचा आहे. तर ह्या तिन्ही संध्येच्या वेळेला म्हणजे 6:30च्या पुढे आपण देवापुढे हा दिवा अवश्य लावायचा आहे. दिवा लावल्यावर घरातल्या सुहासनीने दिवा लावला की घराचे मुख्य दार उघडून हातात हळदी कुंकू घेऊन थांबावे व कुलदेवता, ग्रामदेवता, लक्ष्मी मातेला आपल्या घरात येण्यासाठी आमंत्रण द्यावे आणि उंबरठ्यावर हळदी कुंकू व्हावे. देवाजवळ तुळशीजवळ दिवा लावून आणि देवाला तुळशींना आपण नमस्कार करावा. तर अशा प्रकारे आपण देवाजवळ दिवा हा अवश्य लावावा. जी वाईट वेळ असते ती वाईट वेळ आपल्या आयुष्यात येत नाही, म्हणून देवापुढे आपण दिवा हा अवश्य लावायचा असतो. पण आता हल्ली सगळेजण कामात व्यस्त असतात. सगळे जे ते सर्व्हिसनिमित्त घरात कोणीही थांबत नाही. त्यामुळे तिन्ही सांजेच्या वेळेला सगळे घरी येत असतात. मग आपण दिवा करण्याची वेळ आपली चुकते, पण त्यामुळे आपण घरात दिवा लावायचा नाही असे मुळीच करायचं नाही. ज्या वेळेस तुम्ही घरात येचाल त्यावेळेत घरात आल्यावर हातपाय धुवून देवापुढे दिवा हा नक्कीच लावावा. कारण जसे आई वडील आपण मुलांची वाट पाहतो की माझं मूल घरी कधी येईल, तर तीच वाट आपली कुलदेवता, लक्ष्मी माता, ग्रामदेवता आपली वाट बघत असतात. त्यामुळे आपण घरातून बाहेर पडल्यावर सगळे आपल्या घराची जबाबदारी हे दैवत घेत असते. त्यामुळे आपण घरात आले की पहिल्यांदा दिवाबत्ती करून देवाला, तुळशीला नमस्कार करून जे काय आपले काम असेल ते करावे. कारण दिवा लावल्यामुळे आपल्या घरातील जे आपल्या घरात वाईट शक्ती असते ती निघून जाते आणि सकारात्मकता ऊर्जा आपल्या घरात प्रवेश करत असते. त्यामुळे देवाजवळ दिवा हा पण अवश्य लावावा आणि ग्रामदेवता, कुलदेवता लक्ष्मी माता यांना आमंत्रण करावे. तर अशा प्रकारे ही वेळ आपण तिन्ही संध्येच्या वेळेला दिवा अवश्य लावावा आणि घरातील देवाला नमस्कार करावा. तर अशी माझी छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. लक्ष्मी माता की जय.